तर रामराम मंडळींनो, मी तुमचा दोस्त आणि होस्ट अभिनंदन तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे KUBER MARATHI. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आणखीन एका नवीन एन एफ ओबद्दल आपण या ठिकाणी माहिती घेणार आहोत. तसे बरेचसेच एन एफ ओ आत्तापर्यंत आपण या ठिकाणी रिव्ह्यू केलेले आहेत, पण हा जो एन एफ ओ आहे मित्रांनो तो थोडासा high risky N F O आहे. पण त्याचबरोबर जर सी ए जी आर आणि रिटर्न्सचा जर तुम्ही विचार केला तर एकदम एक्स्ट्रॉर्डनरी रिटर्न्स गेल्या पाच वर्षामध्ये मित्रांनो ह्या एन एफ ओने आपणाला दिलेले आहेत किंवा ह्या पद्धतीच्या म्युच्युअल फंड्सने आपणाला दिलेले आहेत. आता ऑलरेडी मार्केटमध्ये बऱ्याचशाच अशा मित्रांनो ए एम सीज आहेत ज्यांच्या अंडर हा म्युच्युअल फंड मित्रांनो किंवा ही स्कीम सध्या रन करते आहे. पण आता बंधन ए एम सीने सुद्धा ह्या ठिकाणी काय केलेलं आहे, ही स्कीम ह्या ठिकाणी लॉन्च केलेली आहे आणि ह्याच्या माध्यमातून तुम्ही काय करू शकता, मार्केटमध्ये गुंतवणूक करून एक चांगले रिटर्न्स या ठिकाणी कमवू शकता. आता मित्रांनो एन एफ ओ सिरीज जे आपण ह्या ठिकाणी चालू केलेलं आहे त्याचा मुख्य उद्देश हा आहे की जे लोक मार्केटमध्ये जास्त रिस्क घेऊ इच्छित नाहीत आणि चांगले रिटर्न्स त्यांना कमवायचे आहेत त्यांच्यासाठी मित्रांनो ही सिरीज फार जास्त उपयुक्त आहे. कारण बघा, पाचशे ते हजार रुपये इन्व्हेस्ट करून सुद्धा तुम्ही वर्षाकाठी ह्या ठिकाणी सतरा ते वीस टक्क्यांचे रिटर्न्स या ठिकाणी मिळवू शकता म्युच्युअल फंडच्या माध्यमातून. सो चला मित्रांनो, जास्त वेळ न दौडता सरळ आपण व्हिडिओची सुरुवात करूया आणि पाहून घेऊया की तो एन एफ ओ या ठिकाणी कोणता आहे. तर मित्रांनो, ह्या एन एफ ओच्या इतर डिटेल्स पाहण्याआधी आपण हे पाहूया की ह्याचा बेंचमार्क काय आहे. म्हणजे हा जो काही एन एफ ओ आहे, न्यू फंड ऑफर आहे किंवा हा जो म्युच्युअल फंड स्कीम आहे तो तुमचे पैसे कोठे इन्व्हेस्ट करणार आहे. सो मित्रांनो, ही जी काही स्कीम आहे ती एक इंडेक्स फंड स्कीम आहे आणि एन एस सी इंडियाच्या वेबसाईटवरती मी आलेलो आहे आणि ह्या स्कीमचं नाव काय आहे मित्रांनो, Nifty two hundred quality thirty index. म्हणजे बघा, निफ्टीमध्ये दोनशे कंपनीज आहेत, निफ्टी टू हंड्रेडचा जो इंडेक्स आहे तसं बघायला गेलं तर निफ्टीमध्ये पन्नास कंपनीज आहेत, पण त्याच्या पण पुढचा एक इंडेक्स मित्रांनो ह्या ठिकाणी बनवला गेलेला आहे निफ्टी टू हंड्रेडचा. आणि मित्रांनो, ज्या टॉपच्या दोनशे कंपनीज आहेत इंडियामधल्या त्यांपैकी तीस कंपन्यांची निवड ह्या म्युच्युअल फंडच्या माध्यमातून केली गेलेली आहे, ज्यांची जी काही ग्रोथ आहे मित्रांनो ती एक सस्टेनेबल ग्रोथ आहे, जास्त ह्या कंपनीज व्होलाटाईल नाही आहेत. आणि त्याचबरोबर मित्रांनो ज्या कंपन्यांचा डेट टू इक्विटी रेशो कमी आहे, त्याचसोबत मित्रांनो ह्यांचे जे काही रिटर्न्स आहेत ते कंटिन्युअसली कॉन्स्टंट रिटर्न्स ही कंपनी ज्या कंपन्या देत आहेत अशा कंपन्यांमध्ये मित्रांनो तुमची इन्व्हेस्टमेंट ह्या म्युच्युअल फंडच्या माध्यमातून केली जाणार आहे. आता ह्यामध्ये एक मोठा ॲडव्हान्टेज आपल्याला हा मिळणार आहे की जी काही ग्रोथ आहे मित्रांनो ती सस्टेनेबल ग्रोथ असणार आहे. आता ह्याचं कारण काय बघा, मी थोडंसं ॲनालिसिस केलं त्यावेळेला मला कळालं की ह्यामध्ये जे काही मेजॉरिटी मित्रांनो स्टॉक्स आहेत ते एफ एम सी जी सेक्टरशी रिलेटेड आहेत. म्हणजे तुमचं पेंट असेल, ओके, त्याचनंतर मित्रांनो तुमचे जे काही घरामध्ये वापरले जाणारे उप साधनं आहेत म्हणजे साबण असेल, त्यानंतर मित्रांनो तुमचे जे काही डेलीचे जे काही खाद्यपदार्थ आपण खातो, ओके, जे काही कन्झ्युम करतो आपण डेली लाईफमध्ये, अशा पद्धतीच्या कंपन्यांमध्ये काय करते मित्रांनो ही कंप ही जी काही म्युच्युअल फंड स्कीम आहे ती तुमची इन्व्हेस्टमेंट करणार आहे. त्यामुळे मित्रांनो जी काही ग्रोथ तुम्हाला मिळणार आहे ती सस्टेनेबल ग्रोथ मिळणार आहे. अर्थातच इतर सेक्टरच्या पण कंपनीज आहेत पण त्यांचा समावेश यामध्ये फार जास्त कमी आहे. आणि जर मित्रांनो रिस्कचा विचार केला तर डेफिनेटली मित्रांनो रिस्क जे आहे ते खूपच जास्त हाय आहे. म्हणजे बघा, ज्या वेळेला एखादा म्युच्युअल फंड आपण सिलेक्ट करतो त्यामध्ये रिस्कचे काही पॅरामीटर्स असतात, म्हणजे लो रिस्क, मॉडरेट रिस्क रिस्क किंवा ॲव्हरेज रिस्क आणि त्यानंतर एक्स्ट्रीमली हाय रिस्क असे मित्रांनो त्याच्यामध्ये काय केलं जातं, कॅटेगरायझेशन केलं जातं. सो मित्रांनो हा जो फंड आहे मित्रांनो त्याची जी काही रिस्क आहे ती अत्यंत आहे, एक्स्ट्रीमली हाय रिस्क हा म्युच्युअल फंड असणार आहे. व्होलॅटिलिटी तुम्हाला ह्यामध्ये पाहायला मिळणार आहे. अर्थातच ग्रोथ तुम्हाला मिळेल त्याबद्दल काही शंका नाही आहे, पण मार्केटमध्ये जर सपोज करा एकदम मोठा क्रॅश आला तर ह्या स्टॉकमध्ये सुद्धा तुम्हाला मोठा क्रॅश या ठिकाणी पाहायला मिळू शकतो. तुमच्या एन ए व्हीमध्ये तुम्हाला एक मोठा ड्रॉप या ठिकाणी पाहायला मिळू शकतो. पण जर तुम्ही एक लॉंग टर्म इन्व्हेस्टर असाल सो डेफिनेटली एक चांगले रिटर्न्स तुम्हाला ह्या ठिकाणी ह्या फंडमधून मिळू शकतील. तर मित्रांनो आता इतर डिटेल्सबद्दल आपण चर्चा करूया. आता मार्केटमध्ये अशा बऱ्याचशाच ए एम सीज आहेत मित्रांनो ज्यांनी काय केलेलं आहे, हा म्युच्युअल फंड किंवा ही जी काही म्युच्युअल फंड स्कीम आहे ती ऑलरेडी रन केलेली आहे. त्यांची गेल्या का-, काही वर्षांपासून ही म्युच्युअल फंड स्कीम ह्या ठिकाणी रन होते. पण आता बंधन ए एम सीने सुद्धा काय केलेलं आहे, ही म्युच्युअल फंड स्कीम ह्या ठिकाणी लॉन्च केलेली आहे आणि आत्ता जो काही एन एफ ओ आहे तो ह्यांचा ओपन झालेला आहे. आता डेफिनेटली जसं की मी तुम्हाला सांगितलं की जे निफ्टी टू हंड्रेडमधले तीस क्वालिटी स्टॉक्स आहेत ज्यांचा डेट टू इक्विटी रेशो कम आहे, ओके, अर्निंग पर शेअर चांगला आहे, ओके, रिटर्न ऑन इक्विटी चांगला आहे. त्याचसोबत मित्रांनो कंपनीची ग्रोथ जी आहे ती कंटिन्युअस या ठिकाणी चांगली ग्रोथ आहे. अशा कंपन्यांमध्ये काय होणार आहे, तुमची इन्व्हेस्टमेंट होणार आहे. आता आपण बघूया की ह्या ठिकाणी ही जी काही स्कीम असणार आहे ती क-, त्याच्या ज्या काही इतर डिटेल्स आहेत ते काय असणार आहेत. सो बघा, स्कीम ही ओपन एंडेड असेल मित्रांनो, म्हणजे तुम्ही केव्हाही ह्यामध्ये पैसे गुंतवू शकाल, केव्हाही तुम्ही ह्यामधून पैसे काढू शकाल. असा काही लॉक इन पिरियड ह्याला स्कीमला की नाही आहे मित्रांनो. म्हणजे सपोज करा आज तुम्ही इन्व्हेस्टमेंट केली, एका आठवड्यानंतर जरी तुम्हाला वाटलं की पैसे आता ह्यातून रिडीम करायचे आहेत तरी तुम्ही ते काय करू शकता, इझिली रिडीम करू शकता. आणि इन्व्हेस्टमेंट जो होणार आहे मित्रांनो, तुमची जी काही तुमची इन्व्हेस्टमेंट होणार आहे ती कोणत्या कॅटेगरीमध्ये होणार आहे. आता म्युच्युअल फंडचे मित्रांनो बरेचसेच प्रकार असतात, debt fund, hybrid fund, okay, index fund, okay, अशा पद्धतीचे बरेचसेच म्युच्युअल फंड्स असतात. सो ही जी काही कॅटेगरी आहे ती इंडेक्स फंडची कॅटेगरी आहे. आणि इंडेक्स फंडचं मित्रांनो एक वैशिष्ट्य असं आहे की जो एक्सपेन्स रेशो असतो तो फार जास्त ह्या ठिकाणी कमी असतो, म्हणजे झिरो पॉईंट टेन पर्सेंटपासून ते झिरो पॉईंट फिफ्टी पर्सेंटपर्यंतच ह्या ठिकाणी काय असतो, एक्सपेन्स रेशो असतो. पण इतर फंडच्या बाबतीत हा एक्सपेन्स रेशो मित्रांनो खूप जास्त असतो, तो अडीच टक्क्यांपर्यंत असू शकतो, ज्याच्यामुळे काय होतं की लॉंग टर्ममधले आपले जे रिटर्न आहेत त्याच्यावर एक चांगलाच इफेक्ट आपल्याला ह्या ठिकाणी पाहायला मिळतो. सो इंडेक्स फंड मित्रांनो बेस्ट ऑप्शन असतात कधीही इन्व्हेस्टमेंट करण्याकरिता. आता ऑलरेडी मित्रांनो अठरा नोव्हेंबर रोजी ही एन एफ ओ जी आहे मित्रांनो स्कीम आहे ती लॉन्च झालेली आहे आणि एकोणतीस नोव्हेंबरपर्यंत तुम्ही ह्या एन एफ ओसाठी मित्रांनो काय करू शकणार आहात, अप्लाय करू शकणार आहात. आता आपण बघूया की ह्याच्यामध्ये काही लोड असणार आहेत का, एक्झिट लोड वगैरे ह्यासारख्या काय गोष्टी काय असणार आहेत किंवा एंट्री लोड वगैरे काय असणार आहे काय. सो मित्रांनो बघा zero point twenty five percent ह्या ठिकाणी एक्झिट लोड असणार आहे. जर सपोज करा तुम्ही ह्या ठिकाणी काय केलं, इन्व्हेस्टमेंट केल्यानंतर डायरेक्टली पंधरा दिवसांमध्ये जर किंवा पंधरा दिवसांच्या आतच जर तुम्ही रिडीमशन रिडीम करत असाल तुमचे युनिट्स तर तुम्हाला झिरो पॉईंट ट्वेंटी फाय पर्सेंटचा ह्या ठिकाणी काय बसणार आहे, एक्झिट लोड ह्या ठिकाणी बसणार आहे. ही गोष्ट लक्षात ठेवा, म्हणजे तितके तुम्हाला पैसे ह्या ठिकाणी द्यावे लागतील. आता मिनिमम इन्व्हेस्टमेंट मित्रांनो एक हजार रुपये असणार आहे, म्हणजे तुम्ही हजार रुपयांपासून ह्यामध्ये एस आय पी स्टार्ट करू शकता किंवा लमसम इन्व्हेस्टमेंटसुद्धा तुम्ही करू शकता. आता बघा ऑलरेडी हा म्युच्युअल फंड काय झालेला नाही आहे, आता लॉन्च तर झालेला नाही आहे, पण मला असं वाटतंय की ज्यावेळेला हा म्युच्युअल फंड लॉन्च होईल, मार्केटमध्ये येईल, त्यावेळेला तुम्ही पाचशे रुपयांपासून पासूनसुद्धा तुम्ही ह्याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करू शकाल. आता आपण मित्रांनो चर्चा करूया की ह्याच्या ज्या काही इतर डिटेल्स आहेत त्या काय आहेत, म्हणजे आपल्याला ह्यातून कशा पद्धतीचे रिटर्न्स आपल्याला मिळू शकतात. सो आता आपण त्याविषयी चर्चा करूया.
तर मित्रांनो, आता मी आलेलो आहे आपल्या स्क्रीनर डॉट इनवरती आणि हा जो काही म्युच्युअल फंड आहे मित्रांनो किंवा हा जो काही इंडेक्स आहे त्याचे रिटर्न्स आपल्याला कशा पद्धतीने मिळू शकतात त्याविषयी आपण थोडीशी चर्चा करूया. सो ऑलरेडी मित्रांनो बघू शकता एका वर्षाचा जो काही सी ए जी आर आहे तो चोवीस टक्क्यांचा आहे. अर्थातच ह्या वर्षीचा तुम्ही थोडासा डेटा अवॉइड केला तरी चालेल, कारण मार्केट एकदम मित्रांनो बुलरनमध्ये आहे, त्यामुळे इतके चांगले रिटर्न्स आपल्याला मिळालेले आहेत. पण पाच वर्षाचा जर मित्रांनो तुम्ही सी ए जी आर ह्या ठिकाणी बघितलात तर सोळा पॉईंट आठ टक्क्यांचा सी ए जी आर ह्या ठिकाणी मिळालेला आहे. म्हणजे लॉंग टर्ममध्ये तुम्ही एक राऊंड फिगर सतरा टक्क्यांचा सी ए जी आर ह्या ठिकाणी मिळालेला आहे असं तुम्ही ह्या ठिकाणी म्हणून चालू शकता. आता मित्रांनो बघा, सतरा टक्क्यांचे रिटर्न्स हे खूप चांगले रिटर्न्स असतात, कारण बघा जेव्हा आपण म्युच्युअल फंडमध्ये गुंतवणूक करतो आपल्या ज्या काही एक्सपेक्टेशन्स असतात त्या काय असतात, बारा ते पंधरा टक्क्यांच्या दरम्यानच असतात. ओके, पण तरीसुद्धा आपल्याला सतरा टक्क्यांचा रिटर्न ह्या ठिकाणी पाच वर्षाच्या ड्युरेशनमध्ये मिळालेला आहे, जे एक अत्यंत चांगली गोष्ट आहे. डिव्हिडंड यील्डचा जर तुम्ही विचार केला तर अर्थातच F M C G companies खूप जास्त आहे त्याच्यामध्ये आणि त्यानंतर मित्रांनो सस्टेनेबल ग्रोथ असल्या कारणाने एक चांगला डिव्हिडंड यील्डसुद्धा आहे एक पॉईंट चौऱ्याऐंशी टक्क्याचा. अर्थातच आता ही जी काही मित्रांनो डिव्हिडंड यील्ड आहे ती सुद्धा तुमच्या रिटर्नमध्येच ह्या ठिकाणी ॲड होते, ज्याच्या कारणाने ह्या स्टॉक म्युच्युअल फंड स्कीमचे किंवा ह्या इंडेक्सचे मित्रांनो रिटर्न्स चांगले येताना आपल्याला दिसत आहेत. आता आपण चर्चा करूया की ह्यामध्ये कोणकोणत्या कंपनीज मित्रांनो असणार आहेत. सो बघा मित्रांनो, जसं की मी तुम्हाला आधीच सांगितलं होतं की ह्याच्यामध्ये ज्या काही कंपनीज असणार आहेत त्या एफ एम सी जी सेक्टरशी रिलेटेड असणार आहेत आणि त्याचबरोबर कन्झ्युमर ड्युरेबल ज्या काही गोष्टी असतात, ओके, त्या गोष्टी विकणाऱ्या ज्या काही कंपनीज आहेत अशा कंपन्यांमध्ये काय होणार आहे, तुमची इन्व्हेस्टमेंट केली जाणार आहे. आता तुम्ही बघू शकता I T C आहे, ओके, त्यानंतर मित्रांनो हिंदुस्तान युनिलिव्हर आहे, त्यानंतर तुम्ही बघू शकता कोल इंडिया आहे, ओके, एशियन पेंट्स आहे, नेस्ले आहे, भारत इलेक्ट्रॉनिक्स आहे, ओके, टेक महिंद्रा आहे. सो I T कंपनीसुद्धा ह्यामध्ये आहेत, पण I T कंपन्यांचा समावेश थोडासा कमी आहे. मेजॉरिटी मित्रांनो एफ एम सी जी कंपन्यांचाच ह्यामध्ये समावेश आहे. अशा टोटल तीस कंपन्या ह्यामध्ये आहेत आणि मुख्य म्हणजे मित्रांनो एफ एम सी जी सेक्टरच्या ह्या किंग कंपनीज आहेत. ओके, असंही नाही की एफ एम सी जी सेक्टरची कुठली तर छोटी मोठी कंपनी आहे, अत्यंत मोठ्या कंपनीज ह्या ठिकाणी आहेत. त्यामुळे तुम्ही ह्या म्युच्युअल फंडमध्ये लॉंग टर्ममध्ये डोळे झाकून तुम्ही इन्व्हेस्टमेंट करू शकता, एक चांगला रिटर्न तुम्हाला ह्या ठिकाणी प्राप्त होणार आहे अशी मला पूर्ण ह्या ठिकाणी खात्री आहे मित्रांनो. जर तुम्हाला ह्या एन एफ ओमध्ये मित्रांनो इन्व्हेस्टमेंट करायची नाही आहे तर मार्केटमध्ये अदर ऑप्शन्ससुद्धा अवेलेबल आहेत. I C I C I Prudential असेल, एच डी एफ सी असेल, ओके, अशा बऱ्याचशाच मोठ्या ए एम सीजनी ही स्कीम ऑलरेडी मित्रांनो लॉन्च केलेली आहे. तुम्ही जाऊन इंटरनेटवरती किंवा तुमच्या मोबाईल ॲप्लिकेशनवरती जे काही ब्रोकरचं प्लॅटफॉर्म तुम्ही वापरता त्याच्यामध्ये जाऊन तुम्ही सर्च करू शकता. ऑलरेडी ह्या ज्या काही स्कीम्स आहेत मित्रांनो त्या ह्या ठिकाणी रन केल्या जात आहेत ए एम सीजकडून. जर तुम्हाला ह्या एन एफ ओमध्ये इन्व्हेस्टमेंट करायची नाही आहे तर ओके, इमिडिएटली जर तुम्ही इन्व्हेस्टमेंट करू इच्छिता तर करू शकता मित्रांनो, कारण ऑलरेडी मार्केटमध्ये एक दहा टक्क्यांची करेक्शन आलेली आहे. ही एक चांगली उत्तम संधी आहे लॉंग टर्मसाठी गुंतवणूक करण्याकरिता. सो आशा करतो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटतो पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत good bye, take care and a good time. Thank you very much to all of you.